आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. रणजित निंबाळकर गोळीबार प्रकरणी अंकिताताई निंबाळकरांनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट. आरोपींवर कारवाई करण्याचे एसीपींना आदेश. मुख्यमंत्र्यांकडून तात्काळ 5 लाखाचा धनादेश. बारामती तालुक्यात निंबूत येथे सुंदर नावाच्या बैलाच्या खरेदी विक्री व्यवहारातून रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आल्याची घटना शुक्रवारी घडली होती. या गोळीबारात जखमी झालेल्या रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर या वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यासमोर बैलगाडा संघटनेकडून तमाम जनतेच्या आंदोलनानंतर तात्काळ पोलिसांनी गौरव काकडे, शहाजी काकडे यांना अटक केली होती. घटनेदिवशी फरार झालेले आणि पोलिसांना गुंगारा देणाऱ्या या प्रकरणातील मुख्य आरोपी गौतम काकडेंना पोलिसांनी अटक केली. सुंदर नावाच्या बैलाच्या खरेदी विक्री व्यवहारातून हत्या करण्याचा प्रकार समोर आला होता. त्यानंतर बैलगाडा मालक रणजित निंबाळकर यांची हत्या प्रकरणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अंकिताताई निंबाळकर यांनी राहुलदादा पाटील यांच्या समवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यावेळी अंकिताताई निंबाळकर यांनी तात्काळ दखल घेऊन मुख्यमंत्र्यांकडून अंकिता निंबाळकर ताईंना 5 लाख रुपयाचा धनादेश देण्यात आला. यावेळी योग्य ती कारवाई करण्याबाबत एसीपींना आदेश देण्यात आले आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांनी एसीपींशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी या प्रकरणाचा तपास करताना दबावाला बळी पडू नका असे देखील यावेळी मुख्यमंत्र्यांनी एसीपींना सूचना केल्या. निंबाळकर सरांच्या मृत्यूमुळे बैलगाडा शर्यत विश्वात शोककळा पसरली आहे. निंबाळकर सरांवर बैलगाडा शर्यतीवर प्रेम करणाऱ्यांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. निंबाळकर सरांवरती गोळ्या झाडणाऱ्या काकडे यांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी लोकांमधून होत आहे. आज अंकिता रणजित निंबाळकर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. Aavaj 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.